ओमराजेची कामं चांगली आहे, ती सर्वसामान्याचा माणूस आहे. एक फोन केले की कसली बी बारकी कामं करतय. आणि विरोधक म्हणतात एक फोन केल्यानंतर काय होतंय, एक फोनानं काय होतंय ती आता सात तारखेला कळणार आहे. मग
का प्रत्येक गावागावात तालमी चालू झाले पाहिजे, <clears throat> पुन्हा मोठ्या आमदार खासदारांनी आकडा भरले पाहिजे, त्यांना काहीतरी पैलवानांना मानधन चालू केलं पाहिजे, जे राज्य स्टेट.
सध्या मोदीकडे बघून मोदीला म्हणतात.
फोन करून काय होतंय? मला काय म्हणायचं आहे, तुम्ही कु- हळदी कुंकू लावून तर काय विकास व्हायला का? फोन लावून विकास होता तर हळदी
नमस्कार, मी प्रशांत सोनटक्के, विश्वजय न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत धाराशिव तालुक्यातील बामणी या ठिकाणी. संबंध देशभर लोकसभेचा आकडा पेटलेला असताना आज बामणी या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणी कुस्तीचा आखाडा पेटला आहे. त्याच अं- अनुषंगाने आज आपण बामणी या ठिकाणी धाराशिव लोकसभेचा येथील सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर व स्थानिक लोकांचा धाराशिव लोकसभेचा कौल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. या ठिकाणी अ- हनुमान जयंतीनिमित्त चे- प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी कुस्त्याचा स्पर्धा चालू असतात, कुस्त्याचा आकडा पेटलेला असतो. त्याच अ- अनुषंगाने या ठिकाणी याही वर्षी कुस्त्याचा आकडा पेटलेला आहे. सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव तालुक्यातील बामणी या ठिकाणी. संबंध देशभर लोकसभेचा आखाडा पेटलेला असताना या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त कुस्त्याचा आखाडा पेटलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण धाराशिव लोकसभेचा कौल जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांचं मनगोत जाणून घेणार आहोत, कौल जाणून घेणार आहोत. का सांगाल भाई, सध्या लोकसभेचे इलेक्शन लागले?
लागलंय.
ओमदादा उभा आहेत, archana patil उभा आहेत, बहुजन वंचित आघाडीकडनं भाऊसाहेब आंधळकर उभा आहेत.
हा.
काय मत राहील आपलं?
ओमराजे निवडून येत.
कशामुळे ओमदादा?
ओमराजेची कामं चांगली आहे, ती सर्वसामान्याचा माणूस आहे. एक फोन केले की कसली बी बारकी कामं करतय. आणि विरोधक म्हणतात एक फोन केल्यानंतर काय होतंय, एक फोनानं काय होतंय ती आता सात तारखेला कळणार आहे मतमोजणीत. काय एक उस- त्यांना कुठं माहित आहे सर्वसामान्याचं काम काय आहे, कुठं काय आहे काय. त्यांना फोन केले की पी कडे द्या, पी ए कुंपणाच्याला काय ह्याच्याकडे द्या, नंतर फोनच नाही उचलायचा. ओमराजे डायरेक्ट फोन उचलते एक फोन मध्ये. मेडिकल कॉलेज केलं काय, सगळी कामं ओमराजेने केली आहेत.
त्यामुळे आपलं मतदान काय सांगाल भाई, सध्या लोकसभेचे इलेक्शन आहे?
omraje nimbalkar.
आम्ही सर्वजण ओमदादाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत.
कशामुळं?
आज सर्वसामान्याचं काम करतात.
हम्म.
आता का मागच्या भरतीसाठी एक जण व्यक्ती गेला होता राणादादाकडे, तर त्यांनी सांगितलं की आमच्या पी एला सांगा म्हणून.
हम्म.
पी एला सांगितलं, पी एने म्हणले दोन दिवसांनी या. दोन दिवसानंतर ना दादाकडे गेलो तर दादा म्हणले की अ, तुम्हाला एकदा पी एला सांगितलं म्हणून सांगितलं की विषय मिटला. आणि तीच गोष्ट परत राणादादाकडे आणि कैलासदादाकडे गेलो घेऊन, अं, राणा आपलं ओम दादा ओमदादाकडे आणि कैलासदादाकडे घेऊन गेलो. दा त्यांनी जागेवरच फोन लावून लगेच मेडिकल द्यायला लावलं. चार दिवसामध्ये ट्रेनिंगला गेले.
त्यामुळे आपलं मतदान
ओमदादाला.
का सांगा लोकसभेचं इलेक्शन लागलं सध्या?
आम्हाला काय सध्या तर ओमदादांची बी अर्चनाताईंची दोघांची बी मदत होत नाही.
हम्म.
आम्ही काय पैलवान माणूस तालमीत असतो.
हम्म. गाव कुठलं आपलं?
सुधीरांना पाटलांच्या.
हम्म.
मग सुधीरांना पाटीलांचा ज्यांना सपोर्ट असेल त्यांनाच आमचं मतदान.
हम्म. कशामुळं?
कारण ते आम्हाला सांभाळतात तालमीत फ्रीमध्ये.
हम्म. आपलं गाव?
आमचं गाव सोलापूरचं आहे, मी प्रॉपर, पण इथं राहायला असतो.
ठीक आहे. आणि काय पहिलवान मंडळी आहे, आपण त्यांचं कौल जाणून घेणार आहोत. का सांगाल पाहिजे
कशाबद्दल सांगा?
लोकसभेचं इलेक्शन लागले धाराशिव लोकसभेचं.
लोकसभा इलेक्शन लागले बरोबर आहे, <clears throat> पण आम्हाला आम्ही तर नाही पैलवानसाठी जो काम करेन त्यासाठी आम्ही कधी सदैव तयार आहोत. पैलवान मंडळी आम्हाला काय कोणाला राजकारणावर देणं घेणं नाही. जे इथून पुढच्या काळात पैलवानसाठी साथ देईन त्याच्या मागे आम्ही खंबीर
काय काय अपेक्षा आहे तुम्हाला नेमकं?
का प्रत्येक गावागावात तालमी चालू झाल्या पाहिजे, <clears throat> पुन्हा मोठ्या आमदार खासदारांनी आकडा भरले पाहिजे, त्यांना काहीतरी पैलवानांना मानधन चालू केलं पाहिजे. जे राज्य स्टेट आंतरराष्ट्रीय लेवल पैलवान खेळले त्यासाठी काहीतरी खासदार आमदारांनी मानधन चालू केलं पाहिजे. गोरगरीब घरांचे पैलवान आहेत त्यासाठी मदत केली पाहिजे ना.
आता पण कोणत्या आमदार खासदारांनी तुम्हाला मदत केली का नाही?
कोणी एकही रुपयाची मदत केली नाही. फक्त सुधीरांना पाटलांनी तालीम फ्रीमध्ये केली पण स्वतः त्यांनी एक कोटी रुपयाची तालीम बांधली आणि ती स्वतः म्हणजे तिथं कोच पेटवून सगळं मेंटेनन्स बघतात आणि आम्हाला फ्रीमध्ये सांभाळतात.
ठीक आहे.
आम्हाला का आम्ही शेतकरी माणसं आहोत.
काय शेती परवडते का सध्या?
काय नाही, सगळे सगळे भाव कुकले पण ढासळे ते.
हम्म.
हम्म.
काय सध्या शेतामध्ये काय काय आहे?
आता काय आमच्याकडे काय नाही, पाऊसच नसल्यामुळे काय लावलेलं नाही, काय नाही.
हम्म.
तरकारी करतो आम्ही थोडं थोडं, पण ते पण पावसा पावण्यात अभावी काय केलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता सध्या सगळे नांगरण ती रोटर करून.
आपलं मतदान कोणाला राहील आता? अर्चनाताई उभा आहेत, ओमदादा उभा आहेत.
ओम ओम दादा.
का?
कारण त्यांनी बऱ्याच वेळेस आम्ही डीपीच्या कामासाठी कुठले पण असं वीज बिल भरण्यासाठी मदतीसाठी गेल्यावर त्यांनी आमची मदत केलेली.
ठीक आहे. नाव सांगा मामा तुमचं.
अशोक काजरे.
गाव?
बामणी.
का सांगा लोकसभेचं इलेक्शन लागलं सध्या?
सध्या मोदीकडे बघून मोदीला म्हणतात.
इथं मोदी उभा नाहीत ना सध्या पण आता.
त्यांच्या कोण आहे त्यांच्यातर्फे अर्चनाताई, त्यांना करा.
विरोधक तर म्हणते ते सारखं पक्ष बदलले त्यांनी.
ते आम्ही ते रोज का बदलणार, आम्ही मोदीकडे बघून त्यांना करणार.
मोदी साहेबांची आवडलेली कामं तुम्हाला?
त्यांनी आमची पगार चालू केली आहे, मुफ्त राशन आहे, विमा अनुदान आहे, घरकुल आहे, त्यामुळे मोदीला म्हणणार.
त्यामुळं काय सांगाल मामा सध्या?
लोकसभेचं इलेक्शन लागलंय सध्या, काय सांगाल?
सध्या आमचा सगळा विश्वास अ, मोदीवर आहे आणि आम्हाला पगारी चालू केल्या, मुक्त राशन आहे, गोरगरिबाच्या आडी अडचणी करते, लाईट फुकट आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय द्यावं आम्हाला साहेब?
कुठली लाईट फुकट आहे तुम्हाला?
जी आमची शेतातली लाईट आहे ती लाईटला आम्ही बिलच अजून भरत नाही. त्याच्यामुळं आम्ही मोदी सरकारकडे बघून आम्ही मोदी सरकारला मतदान करणार, एवढंच आम्हाला.
ओमदादांना का नको?
नाही, काम होत नाही ती आणि राणादादा खिचून अ, अनुदान विमा आणतात आमचे, त्याच्यामुळे आमचं राणादादालाच मतदान म्हणजे राष्ट्रवादी.
ज्या पद्धतीने राणादादा काम करतात त्या पद्धतीने archana patil काम करतील का?
हा. होय, करतील की, तेवढी ठामपणे विश्वास. आतापर्यंत लीडीला काय बी गटातर्फे काय बी भरपूर दिलेला आहे, त्याच्यामुळं आमचं मोदी सरकार आणि ह्यांना मतदान आहे आपलं, अर्चना ताईला.
ठीक आहे.
ठीक.
काय पटलेले काम मोदी साहेबांची पटलेले काम?
बरीच आहे ती.
तरी
मोदी आवास योजना गोरगरिबासाठी, रमाई आवास योजना गोरगरिबासाठी, पुन्हा पी एम किसान आहे, बरेच सुविधा आहेत.
अजून इलेक्शन लागले सध्या.
लोकसभेचे इलेक्शन लागले, ओमराजे हा शंभर टक्के निवडून येणार. महत्वाचं म्हणजे ओमराजेला म्हणतात की फोन करून काय होते. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही हळदी कुंकू लावून तर काय विकास व्हायला का? फोन लावून विकास होता तर हळदी कुंकू लावले तर काय विकास होतोय का? त्यामुळे omraje धाराशिवमध्ये दोन लाख मतांनी शंभर टक्के निवडून येणार आहे.
कोणत्या मुद्द्यावर निवडून येतील?
ओमराजेचं काम आहे, सार्वजनिक काम आहे, वैयक्तिक काम आहे, रोज गाठी भेटी आहे. पहिले खासदार खासदार कोण आहे हे ओळखू येत नव्हतं की वीस वीस वर्ष गावाला ना आले खासदार निवडून आले. ओमराजे प्रत्यक्षात गावाकडे येतो, गावाची गाव भेटी घेतो, प्रत्येक लहान मोठं काम करतो. जिल्हाधिकाऱ्यासोबत जर आपलं काम असलं तर दोन मिनिटात काम करणारा नेता आहे, त्यामुळे ओमराजे निवडून दिलंच पाहिजे.
archana patil का नको?
अर्चनाताईचे काहीच नाही, ओळख पण नाही कुणाला. जिथं जिल्हा परिषद सदस्य झाल्या म्हणजे काय, अख्खा मतदारसंघ हा दहा तालुक्याच्या तीन जिल्ह्याला बैठकीला खासदार बसतो, त्यामुळे तेवढी त्यांची कुवत पण नाही की ते खासदारकी सांभाळू शकतात किंवा दिल्लीला जाऊ शकतात असं.
काय सांगाल भाई लोकसभेच्या इलेक्शन बद्दल?
मी नारायण लांडे. तुम्हाला सांगतो, अर्चनाताई निवडून येणार. कारण येणार की त्यांनी आतापासून जेवढे केले, त्यांनी काय केले, त्यांनी फक्त फोन उचलला नाहीत. तुम्ही मग मान्य करतात, तुमच्या काय तुमच्या नेत्याने फोन उचलले, त्यांनी फोन उचलला नाहीत, पण त्यांनी बाकीचे कामे भरपूर केलेत.
काय काम केलं सांगाल का?
रस्ते आमच्या गावात सरपंचांनी रस्ते हे केला, त्याला इमान अनुदान दिलं, सगळं म्हणजे मंजूर करून दिले वरून. हे तर अर्चनाताई येणार. ओमराजेंनी फक्त फोन उचलला, फोन उचलले का प्रत्येक काम होत नसते. फक्त त्यांनी काय करणार, फोन लावणार, हे कर बाबा ह्याचं, हे असं होणार, ह्याची तरी काय होत नाही. त्याच्यामुळे शंभर टक्के अर्चनाताई निवडून येणार.
काय सांगाल भाई? काय सांग लोकसभेचे इलेक्शन काय ओमदादाच का?
ओमराजे बद्दल. ओमराजे अं, ही खासदार आमदार म्हणते ती की ओमराजे नुसतं फोन उचलते, पण ओमदादा फोन उचलून सगळ्या जनतेला म्हणजे की जनता माझी आहे असं समजते. आणि दोन हजार चोवीस ला ओमराजे फिक्स आमदार हे खासदार होणार.
दादाची पटलेली कामं कुठली आहेत?
दादाची पटलेली कामं जनतेचा फोन उचलणं, गोरगरिबाचा फोन उचलणं. गर- गोरगरिबाला काय कामाची गरज बी नसते. ओमदादा नुसतं फोन बी उचलला तर भागलं आमचं.
काय सांगाल भाई, लोकसभेचे इलेक्शन आहे?
कोणच बरोबर नाही तसं बघायला गेलं तर बघा. आमच्या गावात काल फाशी घेऊन एक शेतकऱ्याचा मुलगा मेला काल वाडी बामणी.
कुठलं गाव?
कारण त्याच्या घरच्याने म्हणजे आता कपड्याला पैसे नाही, त्याची घरची परिस्थिती बेकार आहे, त्याला म्हणजे पैशाला नव्हतं म्हणून त्याने काल फाशी घेतली. यात्रेला साधा ड्रेस होता त्या अंगावर सध्या, पण एक बी खासदार ना आमदार कोणच आलं नाही आमच्या गावात बघा.
याला कारणीभूत कोण वाटतं तुम्हाला?
कारणीभूत ही सरकारच आहे. हम्म.
केंद्र सरकार कारणीभूत आहे.
केंद्र केंद्र सरकार कारणीभूत. सोयाबीनला भाव नसल्यामुळे त्याच्या घरी सोयाबीन आहे ते दहा वीस टक्के झाली होती, दहा वीस टक्क्याला त्याच्या घर भागत नसते. दोन मुलं आहेत, ते दोनच्या दोन्ही मुलं बाहेर काम करते ते असंच. एक बी रुपया म्हणजे शासनाचा मग त्यांना ही नाही. मग शासन झोपले का अजून एक बी सध्या त्याच्या घरी बघायला सध्या आलं नाही ती बुवा कशी मग फाशी घेतली काय घेतले. एक बी आता एवढा आमदार खासदार फक्त मोठे मोठे नेते घेऊनच फिरायला ती भाषण करत, त्यांचा काय एक बी खासदाराचं.
मग सध्या दोन उमेदवार उभे आहेत आपल्या केंद्र, या दोघांपैकी कुठल्याला तुम्ही निवडता?
हा, मला निवडण्यासारखे एक बी योग्य वाटत नाही त्यांच्यातले.
ठीक आहे.
आम्ही दादालाच मतदान करणार, कोणीही आलं तरी.
कोणत्या दादांनी?
ओम दादाला.
कशामुळे?
कशामुळे? व्यक्ती चांगला आहे.
पहिल्यांदाच मतदान करावं लागतं आपण याच्या अगोदर,
हा, पहिल्यांदाच.
त्यामुळं
दादालाच.
तर आज आपण आलो होतो धाराशिव तालुक्यातील बामणी या ठिकाणी. या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त कुस्त्याचा आखाडा भरवण्यात आला होता. या ठिकाणी पैलवान होते, काही शेतकरी होते, काही शेतमजूर होते. त्यांचा आपण कौल जाणून घेतला आहे. तुम्हाला आमचा कौल कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आपला आवडता उमेदवार, आपला चॉईस, आपण कुणाला मतदान टाकणार आहात, का टाकणार आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.